मी मित्रांनो बघत होतो का उद्या 3 ते 4 मूवीज रिलीज होत आहे, पण ट्रस्ट मी ऑन that, सगळ्यात जास्त शोज कशाला आहेत उद्या? ऑब्व्हियसली दशावतारला. I know की मी कुछ काही जास्त सरप्रायझिंग नाही बोललो, हे फॅक्ट म्हणजे तुम्ही गेस केलंच असेल. पण 4 मूवीज रिलीज होत आहे, यांना काहीच वाटत नाही, लाजा वाटत नाही यांना, हे आपापसात क्लॅश करतात हे लोक. आपण बॉलिवूड वगैरे ऑलरेडी बर्बाद झाले एकमेकांशी क्लॅश करून, तुम्ही बघितलं असेल. एक महिना तुम्ही एक पण चित्रपट रिलीज नाही केला. दशावतारमुळे जी वाट लागली ना आरपार आणि बिन लग्नाची गोष्ट या चित्रपटांची. आता उद्या बघा, आतली बातमी फुटली करून एक मूवी येते, बिन लग्नाची गोष्टचा आणि आरपारचा एक एक शो आहे. ओके, सबर कोणती तरी मूवी येते, सबर बोंदा का काय, मी नीट त्याचं मराठीत बघितलं नाही अजून काय नाव आहे, म्हणजे इंग्लिशमध्ये लिहिलं आहे यांनी. दशावतारचे 4 शोज आहे. इनफॅक्ट दशावतारचे आजच्या तुलनेत शोज वाढवले गेलेत, एका ठिकाणी कमी केलेत, एक एक शो कमी केला, पण तुम्ही 4-4 चित्रपट आणणार तयार कमी करावंच लागतील ना, काही गरज नसताना. तो चित्रपट इतका फुल चालू आहे, हाऊसफुल, की इच्छा नसताना थिएटर ओनर्सला वाटलं असेल की कमी करावे आता शोज, कारण तुम्ही 4-4 चित्रपट, मी तर ऐकले 4 चित्रपट येत आहे याच वीकमध्ये, उद्याच इनफॅक्ट. तर ठीक आहे बाबा, घ्या पंगे दशावतारशी, कारण लोकांनी दाखवून दिलं ना की लोकांचा फर्स्ट चॉईस काय आहे. इथं काही त्यात रॉकेट सायन्स नाही आहे. आता तुम्हीच बघा कालचं कलेक्शन आणि आज किती कलेक्शन येऊ शकतं, पूर्ण तुम्ही त्यावर डिसाईड करा. कारण बाकीच्या 2 चित्रपटांनी आपला बजेट पण क्रॉस करायचे चान्सेस नाही आहेत आणि दशावतारने बजेट क्रॉस करून जमाना झाला. दशावतार ऑलरेडी सुपरहिटच्या वर्डिकवर आहे. इनफॅक्ट दशावतारचा एक पोस्टर आलेला आहे. आता चित्रपट UAEमध्ये 2-3 बहरानमध्ये होतो आहे, UAEमध्ये शोज मिळालेत आणि अजून दुबई, बहरान आणि अजून कुठेतरी शोज मिळाले त्याला. सो बाहेर पण रिलीज होतं आहे, घ्या. हा ऑलरेडी सुपरहिट झाला आहे आणि मला तर वाटतं की दशावतार एक रेकॉर्ड बनवेल, I don't know, but चांगला मोठा रेकॉर्ड बघायला मिळेल. 7 लाख आरपारचं बोलायला गेलं कालचं तर कलेक्शन होतं 7 लॅक्स. जे आपलं प्रिडिक्शन होतं मित्रांनो ते एकदम ॲक्युरेट आलं आहे, बघून घ्या. बिन लग्नाची गोष्टने काल 8 लाख कमवले, 78 लॅक्स त्यांनी कमवले बिन लग्नाची गोष्टने टोटल, ज्याचं टोटल ग्रॉसमध्ये होतं 85 लॅक्स. आरपारविषयी गेलं तर त्यांची टोटल आहे 84 लॅक्स, ग्रॉसमध्ये 96 लॅक्स. आरपारने बिन लग्नाची गोष्टला हरवलेलं आहे, हे लक्षात ठेवा. बिन लग्नाची गोष्ट डायरेक्ट 3 नंबरवर आहे, आरपार सेकंड नंबरवर आहे. पण आपले बजेट हे दोघंही क्रॉस करू नाही शकले मित्रांनो. 6 दिवसात तुम्ही 1 करोड पण नाही क्रॉस केलं. आता येतो दशावतारवर. काल या चित्रपटाने ऑलमोस्ट 1.25 करोडचा बिझनेस केला आहे. नेटमध्ये या चित्रपटाचं कलेक्शन आहे 8 करोड.
आज हा चित्रपट आरामात 1.3 करोड ते 1.5 करोड जातोय. हा चित्रपट आज 9.25 9.5 करोडपर्यंतच्या रेंजमध्ये जाईल. आरपारविषयी जर बोलायला गेलं तर आज 6 लाख पकडा, बिन लग्नाची गोष्ट आज 6 लाख पकडा. उद्या काय कलेक्शन येईल मला डाऊट आहे. उद्यापासून एक एक दोन दोन शोज आहे. आज तरी दोन दोन तीन तीन शोज आहे काही ठिकाणी. उद्यापासून काय कलेक्शन येईल मला माहीत नाही. I will try my best की 14 दिवस ट्रॅक करू चित्रपटांना. दशावतारला तर कदाचित जास्त दिवस ट्रॅक करावं लागेल. आणि ज्या नवीन मराठी मूवीज येणार आहे त्यांना ट्रॅक करायला वेळ मिळाला तर नक्की करू. त्यांचा सेपरेट सेकंड व्हिडिओ बनवू, दोन वेगवेगळे व्हिडिओज बनवत जाऊ. या तीन व्हिडिओ, या एक व्हिडिओमध्ये या तीन चित्रपटांचं देत जाऊ, दुसऱ्या त्या व्हिडिओमध्ये त्या तीन चार चित्रपटांचं देत जाऊ. पण त्या चार चित्रपटांकडून डिस्पाईट तिकडं सिद्धार्थ जाधवची पण PR team active आहे, त्या चित्रपटांकडून एवढा एक्सपेक्टेशन करू नका. मी पहिलंच सांगतो, नंतर हार्ट ब्रेक होईल तुमचं. एनिवे, तर या फिल्म आज 6-6 लाख करतील. एक जाईल ग्रॉसमध्ये 1 करोडच्या वर, 1 करोड 6 लाख किंवा 1 करोड 2-3 लाख आरपार. आणि त्या यांची फिल्म जाईल बिन लग्नाची गोष्ट, आज त्यांचंही 6 लाख पकडा, ग्रॉसमध्ये जाईल 92 लॅक्स. एक एक वीकमध्ये तुमचं जे कलेक्शन आहे ते 1 करोड आहे आणि एकाचं 96-97 लॅक आहे, एकाचं 1.06 करोड आहे. आणि हा चित्रपट जातो आहे 9.5 करोडवर, 9.25 ते 9.5 करोड. There is no comparison at all. In fact producer फिगरची जर बात करू मी मित्रांनो, तर ग्रॉसमध्ये तर थोडंसं 10-1 करोडचं पण पोस्टर येऊ शकतं. 5.22 करोड तर 3 दिवसात आलेला. So it's already a blockbuster. तो बघा हा डिफरन्स आहे. There is no comparison at all. So त्या दोन चित्रपटांचं व्हर्डिक्ट I don't think की it will be an average also. कदाचित फ्लॉप व्हर्डिक्टच येईल त्यांना. आणि दशावतारला तो ऑलरेडी आत्ता तो ऑलरेडी हिटचं व्हर्डिक्ट आलेलं आहे. सुपर हिट 10 करोड प्लस जाती तेव्हाच येईल. पुढे तर ब्लॉकबस्टरचं पण व्हर्डिक्ट येईल असं दिसतंय आता. जबरदस्त, there is no comparison. आणि असंही नाही आहे की मी त्या चित्रपटाला जास्त दाखवतो, या चित्रपटांना काहीच नाही दाखवते मी. तुम्ही माझे रिव्ह्यूज बघून घ्या. अनबायस्ड होऊन मी तिन्ही चित्रपटाचे रिव्ह्यूज केले, कोणाविरुद्ध हेट वगैरे नाही फैलवले. पण फॅक्ट ही आहे की लोकांनी ऑब्व्हियसली हा चित्रपट ॲक्सेप्ट केला आहे. लोकांना थोडी युनिक कन्सेप्ट हवी होती, बाकी काही नाही. लोक रोज रोजच्या त्या <clears throat> लग्न किंवा रिलेशनशिपवाल्या मूवीजने बोर झाले होते आणि त्यामध्येच आरपारची टीम फसली. कारण मला अजून पण वाटतं की बिन लग्नाची गोष्ट भलेही मुंबईत चांगला प्रतिसाद काही ठिकाणी मिळाला आहे according to Umesh and Priya, ओके, त्यांच्या अकॉर्डिंग. बट एवढा चांगला रिस्पॉन्स नाही मिळाला जेवढा आरपारला कमीत कमी मिळाला आहे. आणि दशावतारच्या टीमने पण आरपारला बेस्ट ऑफ लक वगैरे दिले आहे ॲक्टर ॲक्ट्रेसने, तुम्ही बघितलं असेल तर त्यांनी थोडं. बट आरपारविषयी पर्टिक्युलरली मला असं का वाटतं माहिती आहे का, हा चित्रपट जर सेपरेट रिलीज झाला असता ना तर याला थोडा बहुत तरी एक सेपरेट दर्जा मिळाला असता स्पेशली. कारण या चित्रपटाने क्लॅशमध्ये पण सेकंड नंबरवर त्या उमेश वगैरेच्या PR team इतकी ॲक्टिव्ह होती, स्वतः ते कंटिन्यू प्रमोट वगैरे जे करत होते त्यानुसार आरपारने त्यांना हरवलं आहे, बाजी तर मारली आहे बॉस. म्हणून म्हणतोय की आणि त्यातही रिस्पॉन्स दिला ऑडियन्सने याही चित्रपटाला थोडा, पण तो बजेटच्या मानाने खूप दूर राहिला. <clears throat> तर माझं फक्त एवढंच म्हणणं आहे मित्रांनो, कधी पण मराठी चित्रपटांना हे कळलं पाहिजे, जर तुमचा कंटेंट खरंच जबरदस्त आहे, जो की असतो बऱ्याच चित्रपटांचा, जे आरपारवाल्यांनी केलं नाही यार ते करण्यापासून वाचा. कारण दशावतारचा ट्रेलर रिस्पॉन्स जो होता तो इतका जबरदस्त होता की त्यानंतर तुम्ही रिलीज का केलं का नाही, मे बी प्रोड्युसरची चुकी तर नाही म्हणणार, पैसे अटकलेले असता, I agree. आणि आता 4-4 चित्रपट येत आहेत तर काय ब्लेम करणार आहे यांना, उद्याच येत आहेत 3-3 4-4 चित्रपट, तेही तर डिसअपॉइंटिंग आहे, तर यांना कोणाला ब्लेम करणार आपण. Anyways, congratulations Dashavatar team, hard luck Aarpar team. आणि बिनलग्नाची गोष्टीला मी काय म्हणू बॉस, तो ना तो तर नाही चालला आहे. तर आज दोघांचं तिघांचं म्हणून या दोन चित्रपटांचं 6-6 लाख येईल कलेक्शन आणि दशावतारचं 1.25 ते 1.5 करोड येईल आज कलेक्शन.